राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार शालेय अभ्यासक्रमामध्ये मनुस्मृती, भगवद्गीता, रामायण, महाभारत, मनाचे श्लोक यांचा समावेश करावा अशी एक सूचना, असा एक प्रस्ताव शासनातर्फे ठेवण्यात आलेला आहे. त्यासंबंधी कुणाला आक्षेप असेल किंवा काही सुचवायचं असेल तर सहा जूनपर्यंतची मुदत दिलेली आहे. मनुस्मृती म्हणजे ब्राह्मणांनी ब्राह्मणांच्या हितासाठी इतरांच्या डोक्यात दगड घालण्यासाठी तयार केलेला ग्रंथ. तो ग्रंथ जाळण्याच्या लायकीचा आहे असं महात्मा फुलेंनी सांगितलं आणि त्याची अंमलबजावणी केली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. हे सर्व विदित असताना पुन्हा एकदा या अभ्यासक्रमामध्ये शालेय विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी यांचा उल्लेख करावा, हे कशासाठी? शिक्षण मंत्री केसरकर म्हणतायत, आम्ही मनुस्मृती शालेय अभ्यासक्रमात घालणार नाही. उपमुख्यमंत्री अजितदादा म्हणतायत, मी असेपर्यंत अभ्यासक्रमामध्ये मनुस्मृती येऊ देणार नाही. म्हणजे मनुस्मृती आणि त्यांची पिलावळ असलेली रामायण, महाभारत, भगवद्गीता, मनाचे श्लोक शिकवणं चुकीचं आहे हे या दोघांनाही मान्य आहे. मग ही जी गोष्ट दोघांना मान्य असेल, म्हणजे मनुस्मृती शिकवणं हे वाईट आहे, चुकीचं आहे, हे त्यांना मान्य आहे. मग असा प्रस्ताव तयार करणाऱ्या तथाकथित विद्वानाला ते काय शिक्षा करणार आहेत? अशा मंडळींना त्यांची कोणती लायकी पाहून शिक्षण क्षेत्रामध्ये ठेवलेलं आहे? या विद्वानांच्या मनातली चातुर्वर्ण्याबाबतची उर्मी काही दाबली जात नाही. वेळ मिळेल तेव्हा, संधी मिळेल तेव्हा ते आपला विषारी फुत्कार सोडतातच. महात्मा ज्योतिबा फुले म्हणतात, विषारी ते वेद अज्ञाना डसती, बिळात पळती सर्पासम. तसं हे विद्वान सापासारखे आहेत, विष ओकतात आणि बिळात जाऊन लपून बसतात. यांना संत शिकवायचेच असतील तर संत तुकाराम, एकनाथ, नामदेव, ज्ञानेश्वर किंवा कबीर, रोहिदास, चक्रधर स्वामी, बसवण्णा यांची नावे का आठवत नाहीत? फुले, शाहू, आंबेडकरांचे विचार विद्यार्थ्यांमध्ये रुजवावेत असं यांना का वाटत नाही? भारतीय संविधान आपण मान्य करावं आणि ते रुजवावं असं यांना का वाटत नाही? शिक्षण खात्यातील सचिवांना ते वाटत नसेल किंवा खोकी घेऊन ई डी सी बी आयला भिवून मंत्री बनलेल्यांनाही ते वाटत नसेल, पण आपल्याला तरी वाटलं पाहिजे. आपल्या पोरांना काय शिकवावं याचा आग्रह आपण धरणे आवश्यक आहे. आपण मनुस्मृती किंवा रामदास, भगवद्गीता अशा गोष्टी बाजूला ठेवून महात्मा फुले, शाहू महाराज, आंबेडकर, संत तुकाराम, एकनाथ, नामदेव, कबीर, रोहिदास यांचे विचार मुलांच्यात रुजवण्यासाठी प्रयत्न करणे आवश्यक आहे आणि असा आग्रह सर्वांनी धरला पाहिजे.
अजितदादा म्हणतायत, मी असेपर्यंत तरी मनुस्मृती शिकवू देणार नाही. मग तुम्ही गेल्यावर काय होणार? तुम्ही गेल्यावर शिकवणार. त्याचं कारण असं की मंत्री गेले तरी सचिव तिथंच असतात. हे सचिव जानव्याची गाठ ह्या ब बहुजनांच्या गळ्याला अडकवणार, फास लावणार, याची दादांनासुद्धा खात्री आहे. संविधान मान्य नसलेले सरकार हाकलून द्या असं आपण म्हणतो, पण त्याचवेळी संविधान मान्य नसलेले सचिव आणि अधिकारी यांनासुद्धा हाकलून द्या असंच आपण म्हटलं पाहिजे. त्यांना हाकलल्याशिवाय खऱ्या अर्थानं भारतीय संविधान समाजामध्ये रुजवलं जाणार नाही, समता येणार नाही.